श्री गणेशाय नमः.
हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर हा बघू शकता सगळा पसारा, हा आहे दिवाळीचा बाजार. तर इथे चिवड्यासाठी पोहे, चिवडा मसाला, परत रवा पिठी, करंजीसाठी खोबरं वगैरे, काजू बदाम, सगळं महिन्याचा जो आपला रेग्युलर बाजार असतो तो. तर इथं थोडंसं अनारसाचं पीठ देखील मी विकत आणलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर सगळा बाजार हा सगळा भरून ठेवायचा आहे आता. तर बघा आता दिवाळीची सुट्टी पडलेली आहे, प्रतिज्ञा आलेली आहे, पाहू शकता तुम्ही दिवाळीच्या सुट्टीसाठी. तर आता दिवाळी झालेली आहे आणि दिवाळी झाल्यानंतर हे दिवाळीच्या आधीचे सगळे व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, कारण दिवाळीमध्ये माझं शिलाईचं भरपूर काम असतं आणि माझं शॉप पण आहे, तुम्हाला माहिती आहे.
त्यामुळे शॉपवरती भरपूर ब्लाऊज आणि ड्रेस शिवायला होते, तर ते शिवता शिवता नाके नऊ आले आणि पूर्ण देखील झाले नाहीत, थोडे राहिले. त्यामुळे फराळचं काहीही मी बनवलेलं नव्हतं.
तर इथे बघा गॅसवरती बटाटे शिजत घातलेले आहेत. आणि इकडे ठेवलेला आहे चहा. आणि थोडासा भात देखील करायचा आहे नैवेद्यासाठी. संध्याकाळचा कोणी भात खात नाही, पण नैवेद्यासाठी म्हणून करायचा आहे. आणि आज करायचे आहेत रव्याच्या पोळ्या. तर आमच्याकडे ब्रह्म पूजला जातो
आणि ब्रह्मपूजण्यासाठी आमच्याकडे रव्याच्या पोळ्या बनवतात. आणि जो आपण धनतेरस दिवशी यमाचा दिवा लावतो, त्यानंतरच आम्ही बाहेर पणत्या वगैरे सगळ्या लावतो धनतेरस दिवशीच. तर इथे माझं पणती लावण्याची तयारी चालू आहे.
तर सकाळी पहाटेच्या देखील पणत्या लावल्या होत्या, आता संध्याकाळ झाली आहे. आता सेम त्याच पणत्या संध्याकाळी देखील मी लावून घेणार आहे.
तर मी अजून घरामध्ये कोणतेही फराळाचे पदार्थ केलेला नाही, कारण माझं काम अजून शिलाईचं भरपूर राहिलेलं आहे शॉपमध्ये. तर मी थोडं रेडीमेड तयार विकत आणणार आहे आणि थोडं घरामध्ये बनवणार आहे. तर मी चकली 2 किलो विकत आणलेली आहे आणि घरामध्ये बघा करंजी, शंकरपाळी आणि बेसनचं लाडू बनवणार आहे. बाकीचे सगळे पदार्थ मी विकत आणलेले आहेत. तर यावर्षी खूप काही जास्त मी बनवलेच नाही फराळचं, त्यामुळे तुम्हाला काही दाखवलंच नाही. फक्त करंजी आणि शंकरपाळी ज्यावेळी बनवते त्यावेळी मी तुम्हाला नक्की शेअर करेन तो व्हिडिओ.
तर इथे बघा ब्रह्मपूजा केलेली आहे.
ब्रह्मपूजा घरातील कोणत्याही एका खांबाला केली जाते, तर आमच्या घरामध्ये काही खांब नाही.
तर आमच्या घरामध्ये कुठेही खांब नाही, त्यामुळे आम्ही जी कपाटची जी फरशी आहे उभी त्यालाच पूजा करतो. तर इथे बघा ही आईने पूजा मांडलेली आहे, छोटीशी पूजा असते अगदी.
नैवेद्यासाठी 5 पोळ्या कराव्या लागतात आणि त्या 5 पोळ्या घरातील पुरुष मंडळींनीच खायच्या असतात. तर छोट्या छोट्या 5 पोळ्या करते मी, कारण मानस आणि आहो दोघंजण वाटून त्या संपवतात, मग नाहीतर मग ते तशाच राहतील. तर आता आम्ही निघालेलो आहोत बघा दिवाळीची खरेदी करण्यासाठी. तर एका गाडीवरती मी आणि आहो आहेत आणि मागच्या गाडीवरती मुली आणि मानस आहे.
10 टक्के घेतला ना, हे वरणी हेवीमध्ये येणार. ते घातल्यानंतर छान वाटते, ट्राय करून बघा. काहीतरी वेगळा पॅटर्न आहे ह्यो. कोणते घालूया हे घातल्यावर छान वाटते.
तर पहिला आम्ही मुलींना ड्रेस घेण्यासाठी गेलो, तर त्या ड्रेस बघत आहेत दोघींनी तरी एकदाचे घेतले.
तो कलर कुठला पाय बघा, तो कलर एक नंबर तुमचा.
तर खूप छान छान आणि नवीन नवीन व्हरायटीचे कुर्तीज आणि टॉप पॅन्ट होते. तर बघूया आता कोणतं पसंत करतात ते. तर इथं बघा प्रतिज्ञा आणि गौरी दोघींनी दोन दोन ड्रेस घेतले. कुर्ती देखील होती, टॉप पॅन्ट देखील होतं. तर त्यांनी काय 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 घेतले तुम्हाला ते नंतर दाखवीनच. तर बघा खूप छान छान असे ड्रेस देखील इथं लावलेले आहेत. तर आता यांची तर खरेदी इथं झालेली आहे. तर बाहेर बघू शकता प्रचंड गर्दी झालेली आहे खरेदीसाठी. रस्त्यावर सगळीकडे गाड्या वगैरे लागलेल्या आहेत. तर सगळ्यांची खरेदी करून झालेली आहे. त्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये आलो होतो जेवण्यासाठी. तर जेवण झाल्यानंतर आम्ही पुन्हा घरी निघालो. तर पुढच्या लक्ष्मीपूजेचा जो ब्लॉग आहे त्यामध्ये तुम्हाला दिसणारच आहे की कोणासाठी काय खरेदी केलेली आहे ते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आत्ता मी करंजीचं पीठ मळणार आहे. तर आज आहे बघा सोमवार आणि उद्या आहे लक्ष्मीपूजा. तर माझ्या शॉपच्या कामामुळे फराळाचं काहीच केलं नव्हतं. आता जस्ट कळीचे लाडू बांधले, त्यानंतर आता मी करंजीचं पीठ मळणार आहे. तुम्हाला दाखवते मी कळीचे लाडू कसे बांधले ते. 1 किलोचेच बांधलेले आहेत. आणि आत्ता करंजीचं पीठ, कारण अजून शॉपवरती काम भरपूर आहे शिलाईचं. तर आता हे पीठ मी मळून ठेवणार आहे आणि शॉपवरती जाणार आहे. आणि जी मग काही 2-3 ब्लाऊज राहिले ती शिवून आल्यानंतर मग संध्याकाळी स्वयंपाकावरून मग मी या करंज्या बनवणार आहे. तर चकल्या ह्यावेळी मी केल्या नाही तर विकतच आणले, दरवेळी करते, पण यावेळी कामाचा खूप लोड झाला आहे त्यामुळे चकल्या बनवल्या नाही. चिवडा झाला आहे आणि कळीचे लाडू झालेत. आता करंज्या करायच्या आणि शंकरपाळ्या 1 किलोच्याच करंज्या करणार आहे, कारण मग दिवाळी झाल्यानंतर जर संपल्या तर आणि एक 8 दिवसांनी थोड्या करणार आहे. सारण वगैरे आत्ताच बनवून ठेवणार आहे. सारण काही खराब होत नाही महिनाभर, फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर खराब होत नाही, त्यामुळे मी नंतर थोड्या करणार आहे.
तर इथं 1 किलो पिट्टी मी मळून घेतलेली आहे.
बघा, एक वाटी रवा टाकून घेतलेला आहे. यामध्ये आता तेल कडवून टाकायचं आहे.
अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे आपण गरम केलेलं तेल ओतून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं हे तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे. मी इथं 1 किलो पिठी घेतलेली आहे आणि हे पीठ मळून घेणार आहे. अगदी छान मऊ असं मळून ठेवायचं आहे. तर बघा, आता मी आलेली आहे शॉपमध्ये. तर पीठ वगैरे सगळं करंजीचं वळून ठेवलेलं आहे आणि दुपारी जाऊन मग मी करंज्या बनवणार आहे, कारण तोपर्यंत पीठसुद्धा आपलं चांगलं भिजेल. तर इथं पाहू शकता आम्ही सगळेजण करंज्या बनवायला लागलोय आणि प्रतिज्ञा करंज्या भरून भोवत्याने असं कोरून घ्यायला लागली. तर इथे बघा, इतक्या करंज्या अशा बनवून तयार झालेल्या आहेत. ऑलमोस्ट आता होतच आलेले आहेत.
ह्या पेपराच्या खालती अजून 2 पेपर भरलेले आहेत करंजीचे.
आता मी तळून घेणार आहे. तर तुम्हाला दाखवते, खूप छान अशा फुगणार आहेत या तळल्यानंतर. तर बघू शकताय तुम्ही, सगळ्या करंज्या आपल्या फुगलेल्या आहेत. तर आता करंज्या तळून झाल्यानंतर मी लगेच शंकरपाळ्या देखील याच तेलामध्ये तळून घेणार आहे. तर तुम्हाला शंकरपाळ्या देखील दाखवते. तर खूप छान अशा शंकरपाळ्या देखील झाल्या होत्या, खुसखुशीत अगदी बिस्किटसारख्या झाल्या होत्या. तर पाहू शकता तुम्ही, अशा शंकरपाळ्या झाल्यात.
तर बघा, शंकरपाळे तळायचं काम चालू आहे.
तर बघा, करंज्या देखील झाल्या आणि शंकरपाळ्या देखील बनवून झालेल्या आहेत. तर इथं आता बनवायचं चालू आहे बेसनाचे लाडू. तर पातेल्यामध्ये मी थोडं तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये बेसन टाकलेलं आहे. तर तूप थोडं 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 असं टाकायचं आहे, एकदम सगळं तूप टाकायचं नाही, म्हणून मी थोडं थोडं तूप टाकून पीठ भाजून घेणार आहे. तर इथं बघा, 20 मिनटं मी हे पीठ भाजून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये साखर टाकायची आहे. तर एक डबा मी साखर यामध्ये टाकलेली आहे. तर आणखीन एक डबा यामध्ये साखर टाकायची आहे. तर साखर घातल्यानंतर बघा, हे दोन्ही हाताने असं पीठ चोळून घ्यायचं असतं. तर मी एका हातामध्ये मोबाईल पकडलेला आहे, त्यामुळे मी एकाच हाताने हे पीठ चोळून घ्यायला लागले. तर इथे बेसनाच्या लाडूसाठी मी 4 डबे बेसनाचं पीठ घेतले, म्हणजे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 2 डबे साखर घेतलेले आहे आणि एक आणि वरती पाव इतकं तूप घेतलेलं आहे. तर या प्रमाणाने मी हे लाडू बनवलेले आहे. तर तुम्ही कोणत्या प्रमाणाने लाडू बनवता मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट करून सांगा.
तर ही आणखीन एक डबा भरून ठेवलेले, हे निम्मे ओतून घेते.
आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर हे लाडू बांधलेले कसे दिसतात पहा.